मंदाणे ते चांदसैली लंगडी भवानी खड्डेमय रस्ता तात्काळ दुरुस्त करा, बिरसा फायटर्सची मागणी. कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग शहादा यांना निवेदन. शहादा प्रतिनिधी. शहादा तालुक्यातील मंदाणे ते भोंगरा, भोंगरा ते चांदसैली लंगडी भवानी खड्डेमय रस्त्याचे तात्काळ खडीकरण व डांबरीकरण करून दुरुस्ती करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, दिलवर पाडवी, वसा वळवी, वीरसिंग पवार, वनसिंग पटले, हाना पटले, धीरज पाडवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. नंदुरबार जिल्ह्यातील रस्त्यांची अवस्था खूपच वाईट आहे. अनेक ठिकाणी भंगार रस्ते बघायला मिळतात. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा असा प्रश्न निर्माण होतो. जिल्ह्यातून तालुक्यात व तालुक्यात खेडोपाड्यात जाणारे रस्ते हे खड्डेमय आहेत. मंदाणे ते भोंगरा, भोंगरा ते चांदसैली लंगडी भवानी रस्ता पूर्णपणे उखडला आहे. जिकडे तिकडे खड्डेमय झाला आहे. रस्त्याची खूपच वाईट अवस्था झाली आहे. निष्कृष्ट काम केल्यामुळेच रस्ता पावसाच्या पाण्याने उखडून गेला आहे. या कामात ठेकेदाराने ओबडधोबड काम करून प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. मंदाणे ते लंगडी भवानी रस्ता अतिशय खराब असल्याने अपघाताचा प्रसंग जास्त आहे. नागरिकांना येण्या जाण्यासाठी त्रासदायक बनला आहे. तरी शहादा तालुक्यातील मंदाणे ते लंगडी रस्त्याचे खडीकरण व डांबरीकरण तात्काळ करण्यात यावे, हीच नम्र विनंती. अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून तर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून प्रशासनास देण्यात आलेला आहे. Bureau report, Maybhumi news channel Maharashtra. Mandane ते चांद.